वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळाचा संघ विजेता ठरला, तर जुना बुधवार पेठ संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. छत्रपती शाहू स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात दोन्ही संघांकडून आक्रमक खेळीचं प्रदर्शन झालं. श्री नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं छत्रपती शाहू स्टेडियमवर आयोजन केलं होतं. या स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळ आणि जुना बुधवार पेठ संघात आज अंतिम सामना खेळवण्यात आला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील खेळाडूंनी आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या अडतीसाव्या मिनिटाला दर्शन पाटीलच्या पासवर करण चव्हाण बंद्रेनं तर बहात्तराव्या मिनिटाला इंद्रजित चौगुलेच्या पासवर देवराज मंडलिकनं गोल नोंदवत शिवाजी मंडळाच्या संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी हर्ष जरग, अभिजित साळुंखे, संकेत जरग, पृथ्वीराज निकम, तेजस जाधव यांनी आक्रमक चढाया केल्या. सत्याऐंशीव्या मिनिटाला रोहित मंडलिकच्या पासवर रविराज भोसलेनं गोल नोंदवला. त्यानंतर दोन्ही संघांनाही गोल नोंदवता आला नाही. हा सामना जिंकत शिवाजी तरुण मंडळानं सारंग चषकवर नाव कोरलं. स्पर्धेतील बक्षीस वितरण खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विजेत्या शिवाजी तरुण मंडळाला एक लाख एक्कावन्न हजार रुपये तर उपविजेत्या जुना बुधवार पेठ संघाला एक लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. शिवाजी तरुण मंडळाच्या करण चव्हाणला मालिकावीर म्हणून पंचवीस हजार रुपये तर रविराज भोसलेला उत्कृष्ट फॉरवर्ड, विशाल पाटील उत्कृष्ट डिफेन्स, जिगर राठोडला उत्कृष्ट गोलकीपर म्हणून प्रत्येकी दहा हजार रुपये बक्षीस देण्यात आलं. यावेळी माजी महापौर निलोफर आजरेकर, सत्यजित कदम, नंदकुमार मोरे, विजय सूर्यवंशी, महेश सावंत, राजू साळुंखे उपस्थित होते. विजय साळुंखे यांनी स्पर्धेचं उत्कृष्ट निवेदन केलं.